तर आज आपण बनवणार आहोत मस्त असे चिक्कीच्या गुळाचे लाडू. तर त्यासाठी घेतलेला आहे इथं दोनशे ग्राम गूळ, अर्धा किलो तीळ आणि एक पाव शेंगदाणे. तर आता सर्वप्रथम आपण शेंगदाणे भाजून घेऊ. तर इथे छान भाजून झालेले आहे शेंगदाणे. कमी गॅस करून भाजायचे, म्हणजे मग लाडूचा टेस्ट छान येतो. तीळ छान कमी गॅस करून भाजून घ्यायचे. तीळ आता छान भाजलेले आहेत, आपण एका प्लेटमध्ये त्याला काढून घेऊ. आता राहिलेले तीळ पण मी त्याच पद्धतीने भाजून घेते. राहिलेले तीळ पण छान भाजलेले आहेत. आता आपण त्याच परातीमध्ये त्याला काढून घेऊ. तर इथे मी गॅसवर आता मोठी कढई ठेवलेली आहे. आता आपण याच्यामध्ये गूळ पातळ करून घेणार आहोत. तर सर्वप्रथम याच्यात दोन चम्मच तूप घालून घेऊ. तूप छान इतळला, आता आपण याच्यामध्ये गूळ टाकून घेऊ. इथे मी गूळ छान बारीक करून घेतलेला आहे. आता आपण छान उलथन्याने याला मिक्स करून गूळ पातळ करून घेऊ. गॅसची कमी करायची फ्लेम. तर बघू शकता तार तुटत आहे, चाचणी होत आली आहे, झालेली आहे. आता आपण हे तीळ आणि शेंगदाणे याच्यामध्ये टाकून मिक्स करून घेऊ. आता गॅस बंद करायचा आणि सगळं मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं. तरी ते सगळं मिश्रण मिक्स झालेलं आहे. तूप आपण याच्यासाठी घातलेलं आहे की तिळं लाडू बांधताना हाताला चिटकणार नाही. तर चला आपण याचे लाडू बांधून घेऊ. तर आता हे मिश्रण गरम आहे, कोमट कोमट आहे, तोपर्यंत लाडू बांधून घ्यायचे, नाहीतर मग ते पुन्हा थंड झाल्यावर बांधता येत नाही. तर बघू शकता तूप टाकल्यामुळं हाताला थोडेही तिळं चिटकत नाहीत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठे लाडू बनवू शकतात. तर आता सगळे लाडू मी याच पद्धतीने बनवून घेतो. तर इथे तयार झालेले आहेत सर्व लाडू बांधून. तर बघू शकता तुम्ही या पद्धतीने आम्ही लाडू बांधून घेतलेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.